चला बाळांनो, आता निघायची वेळ झालीये माझी. मागील दहा दिवस तुम्हा सर्वांसोबत सहवासात कसे गेले समजलंच नाही. तुम्ही सुद्धा सर्व धर्म जाती बाजूला ठेवून माझा उत्सव साजरा केला. खरंच खूप बरं वाटलं तुम्हा सर्वांना असं एकत्र बघून. पण आता वेळ झालीये निरोप घ्यायची. अरे अरे, हे काय बघतोय मी? मला निरोप देताना तुमच्या मनातली व्यथा, आनंद समजतोय मला. अरे पण एवढे मोठमोठे साऊंड सिस्टीम, डीजे ह्याच्या आवाजामुळे माझे एवढे मोठे सुपा एवढे कान सुद्धा फुटायची वेळ आली. खरंच मला सहन होत नाही रे एवढा आवाज. बाळांनो, तुमच्या मौज मजेसाठी आपल्या आजूबाजूला असणारी म्हातारी माणसं, आजी आजोबा, लहान मुले यांना होणाऱ्या त्रासाचा कधी विचार केलाय का? अरे अशा कर्कश आवाजामुळे कोणाला हार्ट अटॅक, बहिरेपणा कित्येकांना येतो. मग तुम्हीच सांगा, मग काय उपयोग तुमच्या ह्या उत्सवाचा? माझा विरोध नाहीये उत्सव साजरा.